काका, समोर बघा. हा, ओके.
नाही, नंबर आमचाच आहे पहिला. आम्ही आधीच लावलाय नंबर.
सर्व स्टाफला बोलवा. ऐका ना, इथं सर्व डॉक्टरांना बोलवायचे.
चांगले तपासा त्याचे हातीचा आमचा माणूस आहे तो.
थोडंसं पलीकडे.
हा, कोण आले गेले त्याला दिसलं पाहिजे.
मयूर दादा, तिथं थांबा, तिथं थांबा, जाऊ तिथं. थोडं थोडं सर मागे या मागे. सिद्धी, थोडे मागे सर.
वय किती विचारलं का? मयूर, ये ना इकडे.
आहे की भाऊ.
करूया. आपले लाडके पंतप्रधान आणि देशाच्या सर्वात त्या ठिकाणी विकासाला गती देत असताना जगामध्ये ज्यांची लोकप्रियता त्या ठिकाणी वाढलेली आहे, ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रावर सेवा पंधरवडा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून साजरा होत असताना आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये आज सासवड शहर आणि तालुक्यामध्ये नेत्र तपासणी आणि त्या ठिकाणी डोळ्यावरती ऑपरेशन, उपचार ह्या सगळ्या मोफत सुविधा देण्यासाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे कार्यक्षम अध्यक्ष शेखरजी वडणे, नंदुबाबा जगताप, डॉक्टर आमचे काकडे साहेब, महादेवजी शेटकर, आनंद भैया, त्या ठिकाणी आमचे सगळेच सहकारी मयूरजी आहेत, बाकी सगळे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये सक्षमतेने काम करणारे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज हा सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम होत असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 565 त्या ठिकाणी रुग्णांच्या डोळ्याचे ऑपरेशन्स करण्याची एक चांगल्या प्रकारची महत्त्वाची कामगिरी आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. हजारो लोकांचे डोळे तपासणीचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला आहे. आजही सासवडमध्ये किमान त्याच्यामध्ये 1,500-2,000 लोकांची नेत्र तपासणी होऊ शकते, एवढ्या लोकांचा त्याच्यामध्ये या संदर्भात एक चांगला कार्यक्रम हा भारतीय जनता पक्षानं मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेतला आहे. शेखरजी वडणे साहेब, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये आपल्या तालुक्याचे माजी आमदार संजय जगताप सर असतील, तालुक्याचे इतरही त्या ठिकाणी प्रमुख लोक आहेत. कालच त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नेरेला एक चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी सेवा पंधरवड्याचा कार्यक्रम पार पडला. भिवरीमध्ये त्या ठिकाणी सेवा पंधरवड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक लोकांचे त्या ठिकाणी सत्कार केले, अनेक लोकांना मोफत काही सुविधा वाटप करण्यात आल्या. बेलसरला त्याच्यामध्ये चांगला कार्यक्रम पार पडला. आता गराड्यामध्ये आहे, उद्या वीरला त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचं रक्तदान शिबिर आणि त्या ठिकाणी मन की बात हा कार्यक्रम त्या ठिकाणी होत आहे. एकूणच त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये आमचे अध्यक्ष शेखरजी वडणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांच्या असणाऱ्या सगळ्या आदेशांची खूप चांगल्या पद्धतीने इथला भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. निश्चितपणानं या सेवा पंधरवड्यामध्ये जो कार्यक्रम चालला आहे त्याच्यामध्ये पुणे जिल्हा हा भारतीय जनता पक्षाकडून अव्वल ठरेल असं शेखरजी वडणे यांना मी सांगू इच्छितो आणि त्यांचे काम त्याच पद्धतीने चालू आहे. या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहा, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद. शेखरजी, तुम्ही दोन मिनिटं बाईट द्या.
आज आपल्या देशाचे विकास पुरुष, आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसापासून सुरू झालेल्या सेवा पंधरवड्याच्या निमित्त आज सासवड शहरामध्ये आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केले. आत्ताच अशोक भाऊ टेकवडे, आमचे नेते, जिल्ह्याचे नेते, यांनी आपल्याला विस्तृतपणे सांगितले की जिल्ह्यात खूप चांगल्या पद्धतीने आम्ही आरोग्य शिबिरं आयोजित केले. जवळजवळ आमच्या इथे 24 मंडल आहेत. 24च्या 24 मंडलांमध्ये उत्स्फूर्तपणे लोकांचा प्रतिसाद आहे. 565 पर्यंत आत्ता जवळजवळ आमची नेत्र मोतीबिंदूच्या ऑपरेशनची संख्या गेली आहे. त्यांचे मोफत ऑपरेशन करणे ही आमची जबाबदारी म्हणून आम्ही करतोय. आम्ही जे आमच्या पंतप्रधान मोदीजींनी, फडणवीस साहेबांनी, आपल्या मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब यांनी जो आम्हाला संदेश दिलाय की वाढदिवसाला कुठलेही फ्लेक्स बॅनर न लावता लोकांची सेवा ह्या दृष्टीने आपण हा कार्यक्रम घेतलाय. त्याच्यामध्ये विशेषतः आपल्या महाराष्ट्राने 1 लाख आपले मोतीबिंदूचे ऑपरेशन आपण करण्याचं ठरवले. त्याबरोबर 10 लाख चष्म्यांचं मोफत वाटप आपण ठरवले. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं आपण 562 पर्यंत अजून संख्या गेली आणि निश्चितच ती संख्या वाढणार आहे, कारण आम्हाला ती 5 तारखेपर्यंत हा सेवा पंधरवडा आम्हाला साजरा करायचा आहे. त्याच्यामध्ये अजूनही बरेचसे आमचे शिबिरं प्रलंबित आहेत, तेही आमचे होणार आहेत. सासवडलाही आज खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आज गराडे गावामध्येही आमचं आरोग्य शिबिर आहे. आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आरोग्य शिबिर आयोजित करतोय. त्याच पद्धतीने आत्ता भाऊंनी सांगितलं तसं उद्या रक्तदान शिबिराचं जे वीर गावामध्ये आम्ही कार्यक्रम घेतला आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचं मॅरेथॉन, नमो मॅरेथॉन, म्हणजे व्यसनमुक्तीच्या दृष्टीने नमो मॅरेथॉन असं नाव दिलं आम्ही त्याचा. हजारो स्पर्धक त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. तो आमचा फुरसुंगी गावामध्ये होतोय. अशा पद्धतीने आम्ही सेवा सेवेच्या दृष्टीने आणि जनतेमध्ये जाऊन नरेंद्रभाई मोदीजींच्या सेवेच्या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम सर्वदूर प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा आमचा कार्यकर्ता प्रामाणिकली प्रयत्न करतोय. ह्याच इथून पुढेही आमचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समाजासाठी कायम तत्पर कार्यरत आहे असे एक सदिच्छा व्यक्त करतो. आणि आज सासवड शहर आनंद भैया जगतापांनी जो कार्यक्रम आरोग्य शिबिराचा घेतला आहे, त्याचबरोबर नंदू काका आमचे मार्गदर्शक असतील आणि सुमितजींनी तर जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे वैद्यकीय आघाडीचे आमचे ते प्रमुख म्हणून काम करतायत. सगळ्या आरोग्य शिबिराला त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केले. डॉक्टरांचे मी आभार मानतो की त्यांनी आज आम्हाला पूर्ण पुरंदरमध्ये जिथे जिथे टीम्स लागतील तिथे अवेलेबल करून दिल्यात आणि जनतेच्या सेवेमध्ये त्यांचाही सहभाग मोलाचा आहे. तर मी त्यांनाही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
तर तुम्ही पुढे निघा, मला थोडंसं एक हे चालू आहे, म्हणजे कार्यक्रम चालू आहे, तो तुम्ही
ते त्यांचे डोळे तपासत की त्यांचे तपासतात ते बघा.
डाऊनचं जवळचं 2 नंबर आहे, दिसतंय का बघू आपण एकदा चेक करू.
सकाळी झाला. किती वाजता येतो? कुठला असेल?